नमस्कार, Rajay's Recipes मी आज तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा डोसा दाखवणार आहे, पेसरट्टू डोसा. ॲक्च्युअली हा जो डोसा करतात त्याचं प्रमाण थोडंसं जे वेगळं आहे. मुगाची डाळ जास्त असते त्यामध्ये, सालांची. मी हे प्रमाण थोडं वेगळ्या पद्धतीने घेऊन जास्त कुरकुरीत कसा होईल तसा करणार आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. कसा करायचा आणि त्याचं साहित्य कसं घेतलं, काय करायचं ते आता बघू आपण. किचनकडे जाऊया. हिरव्या मुगाचा डोसा करण्यासाठी हिरवे मूग सालींसह त्याची डाळ घेतली आहे मी, ही दोन वाट्या घेतली. त्यामध्ये साधारण दोन चमचे हरभरा डाळ घालणार आहे. त्याला जरा कुरकुरीतपणा येतो. त्याचं नुसत्या मुगाचे डोसे फार ते मऊ मऊ होतात आणि उग्र पण होतात. आणि कडकपणासाठी ही एक वाटी सोना मसुरी तांदूळ घेतला आहे. आता हे दोन्ही मी स्वच्छ धुवून पाच एक तास भिजवून ठेवतो आणि नंतर फर्मेंटेशनसाठी ठेवून देतो. फार फर्मेंटेशन लागत नाही याला. आत्ता सकाळी जर भिजवलं तर संध्याकाळी अगदी हे छान होतात. नुसत्या मुगाचे किंवा त्यात थोडंसं तांदूळ पीठ घालून केलेले मऊ होतात, त्याला उग्र वास येतो. त्यामुळे ही थोडीशी थोडेसे हे बदल केलेत, छान होतात डोसे. ते जरी वेगळं वेगळं भिजत टाकलं असलं तरी एकत्र भिजवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि यामध्ये मी अर्धा चमचा मेथी दाणे घालणार आहे, त्यांनी फर्मेंटेशन लवकर होतं. भरपूर पाणी घालून या डाळी आणि हे मेथी दाणे घातलेले तांदूळ हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि परत स्वच्छ पाणी घालून ते चांगले पाच तास भिजत ठेवायचे. पाच तास फर्मेंट केले करून ठेवलेलं आपलं डोसा पीठ, मुगाच्या डोशाचं पीठ छान मस्त तयार झालं. ह्याच्या वेळेला ह्याला जास्त फर्मेंटेशन लागत नाही, थोडंसं सुद्धा पुरतं. मी हा घी रोस्ट डोसा करणार आहे, त्यासाठी मस्त साजूक तूप आणि पोळी चटणी सुद्धा घेतली आहे. एकदम वेगळं लागतं. कसं करायचं करून बघा, बघूया. तवा तापतोय आपला, तो झाला की लगेच डोसे करून दाखवतो. तवा तापलो आहे, आता आपण छान डोसा घालूया. थोडा मोठा झाला डोसा तरी चालेल. पीठ थोडंसं हे जाडसरच ठेवायचं, पातळ केलं की त्यातले पाण्याचं बुडबुडे येऊन मध्येच तो फुगतो डोसा, तो इतका विचित्र होतो. हा छान झाला आहे. तर गॅस मोठा करायचा. हा मी घी रोस्ट डोसा करणार आहे. मस्त साजूक तूप सढळ हाताने घालायचं.
ते पसरून घ्यायचं. क्या बात आहे, मस्त. याला पेसरटू डोसा म्हणतात. त्याचं प्रमाण वेगळं असतं, पण हा मी जरा माझ्या पद्धतीने केलाय की मी त्याला पोडी चटणी घालतोय, टेस्ट वेगळी इम्प्रूव्ह होते जरा. तशी पाहिली तर ही ग्रीन रेव्होल्युशन आहे, याबरोबर चटणीसुद्धा मी हिरवी केली आहे, प्लेटसुद्धा हिरवी आहे. येस, मस्त. एक दोन मिनिटात हा तयार होईल. डोसा छान तयार झालाय आपला, बघू शकता खूप छान झालाय, कुरकुरीतही झालाय हा. क्या बात आहे, मस्त गोल्डन ब्राऊन. फार काळा करायचा नाही हा. त्याच्याबरोबर हिरवी चटणी, हे काटा चमचा आणि हा चमचा आपला दिलाय शोसाठी, नाही तर हे हातानेच मस्त दणकून खायचे. तर घी रोस्ट मुगाचा डोसा कसा वाटला? छान होतो अगदी थोडक्यात एका दिवसात होतो. आदल्या दिवशी भिजवायचं, मग वाटून परत फर्मेंट करायचं, इतकं नाही. एका सकाळी टाकलं की संध्याकाळी होतो, तर रात्री टाकलं सकाळी होतो. तुम्ही करून बघा, छान होतो.